नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. वैष्णवी हगवणे प्रकरण, या प्रकरणावर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आता लागून आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे एका स्त्रीवर होणारा अन्याय. ज्या वेळेस एखादी स्त्री ही लग्न करून सासरी जाते, सासरी जाते, नवीन माणसं भेटतात, नवीन सगळं काही सुख परिवार भेटतं आणि या सुख परिवारामध्ये आपल्याला राहायचं असतं. या सगळ्या माणसामध्ये ओळख निर्माण करून आपलेपणा शोधायचा असतो. मग तो सासऱ्यामध्ये आपला बाप शोधायचा असतो, सासूमध्ये आपली आई शोधायची असते. अशा प्रकारच्या गोष्टी ह्या लग्न झाल्यानंतर मुलीच्या आयुष्यामध्ये घडत असतात. परंतु वैष्णवी हगवणे प्रकरण आपण पाहिलं, या प्रकरणामध्ये कशा प्रकारे एका मुलीचा म्हणजे वैष्णवीचा छळ करण्यात आला आणि शेवटी तिला आत्महत्येस प्रवृत्त करून तिला आत्महत्या करायला सुद्धा लावलेली आहे. नेमकं घडलंय काय या प्रकरणामध्ये, शेवटचं पत्रात नेमकं म्हटलंय काय आणि या सगळ्या गोष्टीवर आपण या व्हिडिओमध्ये नजर टाकणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज हे आपण घेऊन येत राहत असतो. मित्रांनो, वैष्णवीच्या भावना वैष्णवीच्या भावना हे नेमक्या काय होत्या? तर वैष्णवीच्या भावना अशा होत्या की आपण लग्न केलंय, आपण प्रेमविवाह केलाय आणि आपण आपल्या वडिलांना आपण सांगू शकत नाही आपलं दुःख, कारण आपल्या वडिलांनी आपल्याला आधीच सांगितलं होतं की हा शशांक काही चांगला नाहीये, तू लग्न करू नकोस, मी जे सांगतोय ते कर, मी ज्या ठिकाणी तुझं लग्न जमवून देईल त्या ठिकाणी तू लग्न कर. परंतु वैष्णवीचं म्हणजे वैष्णवी हगवणेचं शशांक हगवणे सोबत प्रेम प्रकरण होतं आणि हे सगळं झालं, त्यांचं प्रेम झालं आणि प्रेमानंतर त्यांचा विवाह ज्यावेळेस करण्याची वेळ आली त्यावेळेस शशांक हगवणे हा तिच्या वडिलांकडे गेला. वडिलांकडे ज्यावेळेस गेला, वैष्णवीचा हात मागितला, परंतु वैष्णवीच्या वडिलांनी सांगितलं, मी एखाद्या भिकाऱ्याला माझी पोरगी देईल, परंतु तुझ्यासारख्या माणसाला मी कधीच पोरगी देणार नाही. अशा प्रकारचं वक्तव्य ऐकून शशांक सुद्धा बावचळून गेला आणि शशांकनं ठरविलं की वैष्णवीला आपली बायको करायचंय.
आणि वैष्णवीच्या सुद्धा मनात होतं, वैष्णवीचं प्रेम प्रकरण चालू होतं, या दोघांचं बोलणं अगदी चालू होतं. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये या वडिलांना एक गोष्ट कळाली, वैष्णवीच्या वडिलांना कळालं की आपली मुलगी आता कुठंतरी पळून जाण्याच्या मार्गावर आहे, प्रेमविवाह आपण त्या मुलीचा लावून दिला पाहिजे, अशा प्रकारचं वडिलांना लक्षात आलं. ज्यावेळेस या गोष्टी वैष्णवीच्या वडिलांना लक्षात आल्या त्यावेळेस कुठेतरी वैष्णवीचे वडील म्हणाले की नाही, मी तुझं लग्न लावून देणार आणि ते पण शशांक सोबतच लावून देणार. शशांक हगवणे याच्या सोबत ज्यावेळेस वडील विचारायला गेले, लग्नासाठी मागणी घातली आणि सगळ्या काही गोष्टी ठरल्या. मात्र पस्तीस लाखाची गाडी द्यायचं सुद्धा वैष्णवीच्या वडिलांना ठरवलं होतं, आपल्या मुलीसाठी पस्तीस लाखाची आपण गाडी देऊयात, अशा प्रकारचा विचार त्याच्या वडिलांनी केलेला होता. या सगळ्या गोष्टीमध्ये पस्तीस लाखाची गाडी देण्याचं ज्यावेळेस ठरवलं आणि ज्यावेळेस ही बातमी म्हणजे ही सगळं काही गोष्ट शशांकला कळाली की पस्तीस लाखाची गाडी हे आपल्याला देणार आहेत, त्यावेळेस वैष्णवीच्या वडिलांना सक्त ताकीद देण्यात आली की तुम्ही जर पस्तीस लाखाची गाडी आम्हाला दिली तर ती आम्ही लग्नातच जाळून टाकू. ही शशांक हगवणेचे शब्द होते. आम्हाला फॉर्च्युनरच पाहिजे अशा प्रकारचा त्यांच्याकडून हट्ट धरू लागला. परंतु फॉर्च्युनर गाडी ही खूप महागाची असल्यामुळे वडिलांना सुद्धा नाईलाज झाला. आता कुठून तरी पैसे जमा करून त्यांनी फॉर्च्युनर गाडी देण्याचं ठरवलं. मग आता अजित दादा सुद्धा त्या लग्नामध्ये आले होते, आपले अजित पवार, त्यांच्या हस्ते ती गाडीची चावी शशांक हगवणेच्या ताब्यात देण्यात आली आणि आपली मुलगी सुद्धा कन्यादान त्या बापानं केलं. कन्यादान झालं, सगळं झालं. या सगळ्या गोष्टीमध्ये वैष्णवीची सुद्धा चुकी होती. वैष्णवीनं नको ती सांग सांगणारी गोष्ट म्हणजे वडिलांनी जी चांगली गोष्ट सांगितली ती ऐकली नाही. वडील म्हणत होते नको लग्न करू, मात्र वैष्णवीनं ते काही ऐकलं नाही. मात्र शेवटला एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली आणि त्या कॉल रेकॉर्डिंग मध्ये वैष्णवी म्हणत होती, माझी चुकी झालेली आहे, वडिलांनी जे सांगितलं होतं ते मी खास ऐकलं असतं तर आज मला हा त्रास झाला नसता. अशा प्रकार सुद्धा वैष्णवीनं सांगितलं होतं. कॉल रेकॉर्डिंग त्याची व्हायरल झाली होती. मात्र आता या गोष्टीमध्ये कुठंतरी वैष्णवीला त्रास झालाच असेल. वैष्णवीचा जो काही छळ झालेला आहे यामध्ये आता पुढं काय होतं, कारण वैष्णवी प्रकरणामध्ये निलेश चव्हाण नावाचा आरोपी सह आरोपी सुद्धा आता पोलिसांच्या हाती लागलेला आहे. त्याला पोलीस कोठडी दिलेली आहे. त्याच्या मोबाईल मधून सुद्धा वेगवेगळी माहिती समोर आलेली आहे. करिश्मा आणि निलेश याच्यामध्ये सतत संवाद व्हायचे आणि या संवादामधून निलेश चव्हाणचा वापर करिश्मा हगवणे ही फक्त वैष्णवीला त्रास देण्यासाठी करायची अशा प्रकार सुद्धा पुढे आलेले. मित्रांनो, वैष्णवीच्या वडिलांना जर तिला शेवटचे काही शब्द सांगायचे असतील तर एक आपण विचार करून सांगू शकतो की अशा प्रकारे वैष्णवीचं मन म्हणत असेल की माझी चुकी झालेली आहे, मी वैष्णवी मी वडिलांचं तुम म्हणजे तुमचं मी ऐकायला पाहिजे होतं आणि मी कदाचित तुमचं ऐकलं असतं तर कदाचित माझा हा छळ झाला नसता आणि मला आत्महत्या करावी लागली नसती, अशा प्रकारचे काही वैष्णवीचे शब्द शब्द असू शकतात. मित्रांनो, हे जरी कथित असलं तरी सुद्धा या गोष्टीमध्ये विचार करण्याची गरज आहे. हे सगळं जरी आपण स्वतः बोलून म्हणून सगळं काही बनवलेलं असलं, एखाद्या माणसाच्या भावना जरी आपण या व्हिडिओमध्ये मांडल्या असल्या तरी सुद्धा खऱ्या अर्थानं वैष्णवी हगवणेला आता न्याय मिळायला पाहिजे. कारण वैष्णवीची सासू लता हगवणे, करिश्मा हगवणे आणि शशांक हगवणे याला आता न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. मात्र या न्यायालयीन कोठडीमध्ये नेमकं घडतंय काय, न्यायालयीन कोठडी कोठडीमध्ये पुढे जामीन मंजूर होतोय का? कारण त्या वकिलानं सुद्धा सांगितलेलं आहे आता न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे, आम्ही जामीन अर्ज लवकरच दाखल करू, त्यावर लवकरच कोर्ट सुनावणी देईल आणि लवकरच आम्ही कोर्टातून बाहेर सुद्धा त्यांना काढू जेलमधून, अशा प्रकारचं वकिलानं सुद्धा आता सांगितलेलं आहे वैष्णवीच्या वकिलानं. मात्र यावर आता पुढचे पाऊल नेमकं काय उचलतात हे सुद्धा बघणं महत्वाचं आहे. आणि ज्या लवकरात लवकर या प्रकरणामध्ये वैष्णवीला न्याय कसा मिळवून द्यावा अशा प्रकारचा सुद्धा आता त्या वकिलांकडून विचार केला जातोय. त्यांच्या घरच्याकडून, अवघ्या महाराष्ट्राकडून सांगितलं जातंय की वैष्णवी हगवणेला आता न्याय मिळालाच पाहिजे आणि वैष्णवी हिला न्यायाची बाजू ही कोर्टानं लवकरात लवकर दिलीच पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.